आज आपण बघणार आहोत 1 कप रव्यापासून प्रसादाचा शिरा, तोही कमीत कमी तुपामध्ये. तर हा तुम्ही प्रसादासाठी किंवा नेहमीच खाऊ म्हणून खाण्यासाठी सुद्धा हा बनवू शकता. तर इथे कढईमध्ये मी 2 टेबलस्पून एवढं तूप गरम करून घेणार आहे. आता यामध्ये जे तुम्हाला वापरायचे आहेत काजू, बदाम, मनुके यातले ड्रायफ्रूट तुकडे करून यामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती 10-15 सेकंदात चांगले लालसर झालेले आहेत. ड्रायफ्रूट आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून घेतोय. आता याच तुपामध्ये स्वच्छ निवडलेला जाड रवा 1 कप टाकलेला आहे. आता हा सुद्धा सतत आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजत राहायचा आहे. इथे आपल्याला दुर्लक्ष करायचं नाहीये. तर प्रसादाचं म्हटलं की यामध्ये केळं आपण वापरायचं आहे. तर मी इथे अर्ध केळ अशा पद्धतीने कुस्करून घेणार आहे. हे पहा या पद्धतीने. आणि इथे एका बाजूला 1.5 कप पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे साईडला. सतत दुर्लक्ष न करता आपल्याला याला बदामी रंगावरती भाजून घ्यायचं आहे, दुर्लक्ष करायचं नाही. आता बदामी रंगावरती भाजलं की यामध्ये कुस्करलेलं केळ वापरायचं आहे. आता हे सुद्धा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे रव्यामध्ये. इथे फक्त एक काळजी घ्यायची की गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. आता व्यवस्थित रव्याला डार्क रंग येईपर्यंत आपल्याला सतत परतून घ्यायचं आहे. आता रवा चांगला भाजला की यामध्ये मी आधीच साखर वापरतेय पाणी टाकण्याआधी. तर चवीप्रमाणे मी साधारणपणे अर्धा कप एवढी साखर वापरली आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. रवा आपला तयार झालेला आहे भाजून. आता यामध्ये आपल्याला गरम दूध वापरायचं आहे जेणेकरून मऊसूत शिरा होतो आणि चव देखील छान येते. अर्धा कप दूध टाकून मिक्स करायचंय. एका बाजूला पाणी सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला साधारणपणे 1 ते 1.5 कप पाणी यामध्ये मिक्स करायचंय. जाड रव्याला थोडं जास्त पाणी लागतं, तर गुठळी होऊ नये म्हणून याला सतत हलवत राहायचंय, मिक्स करत राहायचंय या पद्धतीने. व्यवस्थित हलवत राहिलं की खाली रवा आपला लागत नाही कढईला. मिश्रण कोरडं वाटतंय तर मी आणखीन यामध्ये पाणी टाकणार आहे. यामध्ये तर साधारण 1 कप रवा होता, त्याला मी अर्धा कप दूध सुद्धा वापरले गरम, आणि इथे 1.25 ते 1.5 कप पाणी होतं ते सुद्धा मी यामध्ये वापरलेलं आहे. अगदी थोडंसं ठेवलंय. सतत मिक्स करत राहायचंय जेणेकरून गुठळी नाही व्हायला पाहिजे. पाव चमचा वेलची पूड आणि तळलेले ड्रायफ्रूट यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. तर सतत हलवायचं आहे जेणेकरून कढईला लागू नये रवा आपला. उरलेलं पाणी सुद्धा वापरते कारण खूप कोरडं वाटतंय मिश्रण. तर तुम्हाला जर पातळ शिरा आवडत असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त करू शकता. मी इथे थोडंसं कोरडं करते. आता याला वाफ काढून घ्यायची आहे 4 ते 5 मिनिटांसाठी कमी आचेवरती.
3-4 मिनिटांनी आपण झाकण काढून पाहिलं आहे. अगदी मऊसूद शिरा आपला तयार झालेला आहे आणि खूप छान असा सुगंध येतोय. आता याला आपण काढून घेणार आहोत. आता याला वाटीचा आकार पाडून घेतोय आपण. त्यासाठी खाली एक काजू बदाम टाकलेला आहे. आता छान असं याला वाटीमध्ये चांगलं दाबून भरून घ्यायचं आहे, जेणेकरून आकार सुद्धा छान येतो आणि दिसायला छान दिसतं. थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि हा प्रसादासाठी किंवा खाण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने सर्व करू शकता. तर पहा, फक्त 2 चमचे तुपामध्ये आपला छान प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की कळवा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.